बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
पर्यावरणवादी सामाजिक संस्थेचा स्वातंत्र्य दिनानिमित्त स्तुत्य उपक्रम. पर्यावरणवादी संस्था वनविभाग शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षदिंडी वृक्षारोपण व संवर्धन सोहळ्याचे आयोजन. शहापूर तालुक्यात आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने पर्यावरणवादी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गोतरणे यांनी वासिंद विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांसह जांभूळपाडा वासिंद दहागाव येथे वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण व संवर्धनासाठी जनजागृती करून तेथील पर्यटन स्थळांवर स्वच्छता अभियान राबवण्यात आला. स्वातंत्र्य दिनी हा स्तुत्य उपक्रम राबवून परिसरातील भावी तरुण पिढीला तसेच निसर्गप्रेमींना या उपक्रमातून खूप मोठी प्रेरणा मिळाली आहे. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारावे, व्यापारी मंडळ अध्यक्ष निलेश काठोले, संदीप मस्कर, सुजान वडके, विलास जोशी, ज्योती गोतरणे, Kirpan sir, Chavan sir, Borade sir, Vaibhav Gotarne, Ramesh Pawar, वनमजूर डोंगरे, महेश वेखंडे, पत्रकार काळूराम भोईर तसेच शेकडो ग्रामस्थ, विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी झाले होते.
खेडोपाडी वाड्या वस्तीवर सुद्धा हा स्वतंत्रता दिवस अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं जो तो ज्याच्या त्याच्या परीनं चांगल्या पद्धतीनं साजरा करतोय. आणि रवी शेठ गोतरणे यांच्या दरवर्षीच्या संकल्पनेतून फार एक चांगला उपक्रम मला पण फार सुंदर आवडला. अगदी गाडी नसताना सुद्धा मी म्हटलं नाही, मला जायचंय कोणत्याही परिस्थितीत. मी रिक्षा करून आलो. आमची गाडी जरा बाहेर एस्कॉर्टला गेली असल्यामुळं गाडी नव्हती, पण कार्यक्रमच असा आहे, मला वाटलं नव्हतं इतकं पब्लिक येईल. मला पब्लिकची आवश्यकता नव्हती, मुलं असतील. आणि रवी शेठची संकल्पना फार चांगली आहे, कारण आपल्याला एक एक मिनिट, एक एक सेकंद, आपला श्वास आपल्याला कोरोना काळात कळलेला आहे.